नमस्कार सोलापूर. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर सिमेंट बल्करचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या अपघातामध्ये 3 लोक ठार झाल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. हा बल्कर सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने निघालेला होता. या बल्कर चालकाचे गाडीवरील नियंत्रण टायर फुटल्याने सुटले होते. तसेच तो अनियंत्रित बल्कर विरुद्ध दिशेने असलेल्या गॅरेजमध्ये घुसला. या गॅरेजमध्ये काही लोक असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी सांगितली. तसेच हा बल्कर विरुद्ध दिशेने जात असताना रस्त्यावरील दुचाकी वाहनांना उडवले. या 2 दुचाकीवरील या अपघातात गॅरेजमधील लोक जखमी झाले आहेत. तसेच काही लोक अडकल्याची शक्यता वर्तवण्यात आली. तसेच रस्त्यावरील 2 दुचाकीवरील 4 लोक जखमी झाले असून मदत कार्य सुरू आहे. तसेच या अपघातामध्ये 3 ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघातात मृतांची संख्या वाढण्याची शक्यता प्रत्यक्षदर्शींनी वर्तवली आहे.